सध्याच्या झटपट आणि धावपळीच्या जगात आपल्याला स्वयंपाकघरात किंवा डायनिंग टेबलवर हवं ते अगदी सगळंच रेडीमेड मिळतं. रोजच्या पोळी भाजीपासून ते तयार चिरलेल्या भाज्यांपर्यंत अगदी सगळंच. गणेशोत्सवाच्या काळात मुंबई पुण्यात उकडीच्या मोदकांचा टर्न ओव्हर लाखो रुपयांमध्ये जात असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. असं असलं तरी आपण घरी केलेल्या मोदकांची सर कशालाच येत नाही हे तितकंच खरं. आणि म्हणूनच शिल्पाच्या मोदक वर्कशॉपला गर्दी होतीये.
वर्कशॉप गेले दोन तीन वर्ष मी घेते आहे आणि फेसबुकवरती मी ॲडव्हर्टाइजमेंट केली माझ्या वर्कशॉपची. मला आधी वाटलं होतं की हल्लीच्या दिवसात कुणाला मोदक शिकायला आवडते, आताच थोडा ट्रेंड आहे ऑर्डर देण्याचा आहे. तर आधी मला वाटलं मला कसा रिस्पॉन्स येईल माहिती नाही. मी ट्रायल बेसिसवर पहिला वर्कशॉप कंडक्ट केला माझ्या घरी आणि फेसबुकवरच मी ॲडव्हर्टाईज केली होती आणि लोक बऱ्याच बायका आल्या होत्या पाच सहा जणी आणि मग बाय वर्ड ऑफ माउथ सगळीकडे लोकांना जसं कळलं तसं मी आता मागल्या वर्षी जवळजवळ पाच ते सहा घरी जाऊन पण मी वर्कशॉप्स घेतले.
आपल्या आजीकडून लहान वयातच शिल्पा मोदक करायला शिकली.
ॲक्च्युली मोदक करायला शिकले कधी तर मी छोटी असताना माझ्या आजी घरामध्ये मोदक करायची. गणपतीच्या दाही दिवसात आमच्याकडे उकडीचे मोदक व्हायचे आणि आम्हाला सगळ्या मुलींना घरातला एक रूल होता की रोज प्रत्येकीने दोन मोदक हे केलेच पाहिजेत. ते कसंही आले, वाकडे झाले, फुटले, त्यातनं पाक बाहेर आला, सारण चांगलं नाही बसलं त्याच्यामध्ये, तरीसुद्धा रोज दोन करायचेच. आणि माझ्या आजी मी केलेले मोदक आवडीने खायची, असं एन्करेजमेंट म्हणून. म्हणजे तिने कधी डिस्करेज नाही केलं की असं चांगलं नाही झालं वगैरे, आणि तेव्हापासून सवय लागली.
तांदळाच्या पिठाची उकड, तिच्यात खमंग गूळ खोबऱ्याचं सारण असे हातवळणीचे सुरेख मोदक ती तयार करते. ते शिकव असा आग्रह अनेक मैत्रिणींनी केला आणि त्यातूनच शिल्पा गेली दोन तीन वर्षांपासून आपल्या घरीच अशी वर्कशॉप घेते.
शिल्पाकडनं शिकताना इंट्रिकसीज म्हणतो आपण, बारकावे तिने समजावून सांगितले की सुबक चांगला मोदक कसा दिसेल, त्याच्यामुळे फरक पडतोय.
जरी आपण सध्या ऑर्डर करणं खूप सोपं आहे, पण मोदक, पुरणपोळी वगैरे हे जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत ते निदान आपल्याला यायला पाहिजेत. सो मोदक मी करते दरवर्षी घरी, पण माहिती असतं की ह्याच्यात इम्प्रूव्हमेंट अजून चालू शकते. आणि मी शिल्पाताईंचे मोदक बघितले होते आणि मला अगदी वाटत होतं की तसे निदान आपल्याला माहिती तरी असावे कसे करायचे.
नेहमीच्या हातावर पारी करून मोदक तयार करण्याची पद्धत आणि हल्ली बाजारात मिळणाऱ्या पुरी प्रेसवर पारी करून केलेले मोदक अशा दोन्ही पद्धती शिल्पा शिकवते.
पण का कोणास ठाऊक मला गेली दहा वर्ष ते जमायचंच नाही. म्हणजे ते अगदी ते अगदी काय ते चिमटे काढत बसायचे <laughs> म्हणून मी ठेवून द्यायची ते मोदक करणं. कॉन्फिडन्सच नव्हता अजिबात मला त्याच्यामध्ये. मग शिल्पा म्हणाल की ती मोदक करते आणि तिच्याकडे सोप्या पद्धती आहेत मोदक करण्याच्या, म्हणून म्हटलं येऊयात आपण, बघूयात काय. कारण जप इच्छा तर खूप होती की आपल्याला जमलं पाहिजे, कारण घरी सगळ्यांना प्रचंड मोदक खायला आवडतात.
मी एका फेसबुक ग्रुपवरती शिल्पाचे मोदक जेव्हा प्रथम बघितले तेव्हा मी त्या क्षणी प्रेमात पडले आणि म्हणलं मला हिच्याकडून शिकायचे. आमची मैत्री पण त्या ग्रुपमुळे झाली आणि मी जेव्हा गेल्या वर्षी तिचे मोदक खाल्ले आणि बाकीचे पण तिचे पदार्थ खाल्ले तेव्हा मी ठरवलं होतं यावर्षी मला कसंही करून तिच्याकडनं मोदक शिकायचे.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा आणि वेळप्रसंगी पथ्यपाणी बाजूला ठेवून ही खाल्ला जाणारा पदार्थ म्हणजे उकडीचा मोदक. आणि त्यामुळे हाच मोदक आपल्यालाही करता यावा असं प्रत्येकीलाच वाटतं आणि अशा वाटणाऱ्या प्रत्येकीसाठी शिल्पा ही गुरु आहे असं म्हणायला हरकत नाही. पुण्याहून भक्ती बिसुरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.